WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पुन्हा आठवणींच्या शाळेत. काकासाहेब माने हायस्कूल रुकडी येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. रुकडी येथील काकासाहेब माने हायस्कूलमध्ये रविवारी 4 जानेवारी 2026 रोजी माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. 1989 पासून 2025 पर्यंत शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व माजी विद्यार्थ्यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव खासदार धैर्यशील माने यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना शिक्षण संस्थेसाठी संस्थाचालक महत्त्वाचे नसून विद्यार्थी महत्त्वाचे असतात, कारण विद्यार्थीच हा शिक्षण संस्थेचा पाया असतो, असे मत व्यक्त केले. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे माजी विद्यार्थी मेळावे हे नेहमी पार पडत राहावे आणि त्यासाठी सर्वतोपरी मदत करू, असे मत खासदार माने यांनी व्यक्त केले. शाळा या दोन अक्षरी शब्दात किती मोठं विश्व सामावले याची जाणीव खरं तर आपल्याला शाळा सोडून काही वर्षे झाल्यावर होते, असे मत बऱ्याच विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे सर्व नियोजन माजी विद्यार्थ्यांनी केले असून बऱ्याच विद्यार्थ्यांची या स्नेह मेळाव्यासाठी मदत झाली असून निमंत्रण पत्रिका पोहोच करण्यापासून ते आज स्नेह मेळाव्याच्या दिवसापर्यंत सर्व नियोजन हे माजी विद्यार्थ्यांनी केले आहे. आणि मी या शाळेतील एक शिक्षक आणि माजी विद्यार्थी असल्याचा मला अभिमान वाटतो, असं मत विजय शिनगारे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थ्यांसोबत माजी शिक्षकांनाही आमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी बैठक व्यवस्था तसेच भोजन व्यवस्था असे नेटके नियोजन करण्यात आले होते. संस्थेच्या अध्यक्षा व माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर काम करत असून त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, असे मत अध्यक्षीय मनोगतामध्ये खासदार माने यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी देखील आपल्या आठवणींना उजाळा देत आपण करत असलेल्या कार्याची माहिती सर्व माजी विद्यार्थ्यांना दिली. त्याचबरोबर मी या शाळेत शिकलो याचा अभिमान वाटतो, असे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सरपंच राजश्री रुकडीकर, माजी उपसरपंच शीतल खोत, 1989 पासून ते 2025 पर्यंतचे सर्व माजी विद्यार्थी व माजी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक विनय कोतमिरे, उत्तम सूत्रसंचालन मोहसिन पटेल व आभार प्रदर्शन संजय वारके यांनी केले.
माने साहेबांच्या आठवणी, माने साहेबांच्या बरोबरचा सहवास 90-91 पासूनच्या बॅचेस आपल्या या ठिकाणी आता उपस्थित आहेत आणि पहिल्या बॅच पासून आता लेटेस्ट बॅच पर्यंत जे या ठिकाणी विद्यार्थी या संस्थेतनं शिकून बाहेर पडले, त्या सगळ्यांना एकत्र एका छताखाली आणायचा हा उपक्रम त्या ठिकाणी घेतला. योगायोगानं विनोदरावांचं भाषण ऐकण्याचा योग या ठिकाणी आला, पण त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी जुन्या आठवणी या ठिकाणी सांगितल्या. तशा प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या मनामध्ये त्या काळातल्या आठवणी त्या ठिकाणी आहेत. आणि बालपण देगा देवा आपण जसं म्हणतो तसं जसं आपण वेगळ्या वेगळ्या अवस्थेमध्ये जातो, तारुण्यामध्ये जातो, नंतर या ठिकाणी जबाबदाऱ्या कुटुंबाच्या घराच्या त्या ठिकाणी पडतात, पण लहानपणी असलेल्या आठवणी कुठेही या ठिकाणी जात नाहीत. लहानपणीचे झालेले मित्र मैत्रिणी हे निष्पाप मैत्रीमध्ये या ठिकाणी असतात आणि परमेश्वर कृपेनं कुणाच्या कुटुंबामध्ये जन्माला यायचं हा काय अधिकार आपल्याला देवानं दिलेला नाही सर, पण जी मैत्री आपण निर्माण करतो ती कुणाबरोबरची राहायची आणि कशी राहायची हे बाकी आपण आयुष्यभर टिकवू शकतो. लहानपणीच्या ह्या आठवणींमध्ये हा सर्व या ठिकाणी मेळा पार पडतोय. मी कोथमीरे सरांना एवढंच सांगेन, भोसले सर वगैरे पूर्वी त्यांनी काम केलं, आज शासनानं सांगितलं आणि सगळ्या राज्यात हा कार्यक्रम सुरू झाला, पण आपल्या संस्थेनं ह्या ठिकाणी हा कार्यक्रम वर्षाला ठेवता येईल किंवा क्वार्टरली ठेवता येईल, 2 वर्षात एकदा, याची आपण व्यवस्था ठेवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.